शेगावात महायुतीचे उमेदवार डॉक्टर संजय कुटे यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आम्ही मतदार, संजू भाऊच आमचे आमदार. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय आठवले गट, पिरिपा, लहुजी शक्ती सेना, रयत क्रांती संघटना व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार डॉक्टर संजय श्रीराम कुटे यांच्या विजयासाठी मोठे बंधू राजूभाऊ कुटे यांचा प्रचार शेगाव शहरामध्ये प्रभागनिहाय डोअर टू डोअर मतदारांशी संपर्क करत मतदान रूपी आशीर्वाद मागत आहेत. शेगावकर नागरिकही उत्स्फूर्तपणे त्यांना पाठिंबा देत विकासासाठी आमचं मत संजू भाऊंलाच असं बोलत आहेत. आम्ही मतदार, संजू भाऊच आमचे आमदार असं देखील आवर्जून सांगत आहेत. सर्वांच्या सुखदुःखात अडीअडचणी सोडवण्यासाठी आमदार डॉक्टर संजय कुटे सदैव तत्पर असतात. यामुळं शेगाव शहरवासी स्वयंस्फूर्तीनं आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि भक्कमपणे पाठिंबा देत असून डॉक्टर संजय कुटे यांचा विजय सुनिश्चित असल्याचं मानलं जात आहे. प्रचार रॅलीमध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय आहे.